सर्वांना नमस्ते. छत्रपती संभाजी महाराजांच्या त्याग आणि शौर्याच्या स्मरणार्थ सध्या बलिदान मास सुरू आहे. त्यानिमित्त काही प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म केव्हा झाला? पर्याय एक आहे सोळाशे पंचावन्न, दोन सोळाशे छप्पन्न, तिसरा पर्याय सोळाशे सत्तावन्न आणि चौथा सोळाशे अठ्ठावन्न. तर संभाजी महाराजांचा जन्म सोळाशे सत्तावन्न रोजी झाला. प्रश्न दुसरा आहे, संभाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? पर्याय एक आहे येसुबाई, दोन सईबाई, तीन सोयराबाई आणि चौथा पर्याय आहे काशीबाई. तर संभाजी महाराजांच्या आईचे नाव होते सईबाई. प्रश्न तिसरा आहे, संभाजी महाराजांना किती भाषा येत होत्या? पहिला पर्याय आहे दहा, दुसरा पर्याय आहे पाच, तिसरा पर्याय आहे पंधरा आणि चौथा पर्याय आहे तेरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तेरा. प्रश्न चौथा आहे, संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? पर्याय क्रमांक एक आहे येसुबाई, दोन लक्ष्मीबाई, तीन दीपाबाई आणि चौथा पर्याय आहे सर्व पर्याय बरोबर. बरोबर उत्तर आहे राणी येसुबाई हे महाराजांच्या पत्नीचे नाव होते. प्रश्न पाचवा आहे, संभाजी महाराजांना कुठे पकडण्यात आले? पर्याय क्रमांक एक आहे पुणे, दोन तुळापूर, तीन संगमेश्वर आणि चार नाशिक. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन संगमेश्वर या ठिकाणी महाराजांना पकडण्यात आले. प्रश्न सहावा आहे, संभाजी महाराजांनी किती युद्धे लढली? पर्याय एक आहे पन्नास, दोन शंभर, तीन एकशे बावीस आणि चौथा आहे एकशे सत्तावीस. एकूण एकशे सत्तावीस युद्ध महाराजांनी लढली. प्रश्न सातवा आहे, संभाजी महाराजांची समाधी कुठे आहे? पर्याय एक आहे तुळजापूर, दोन तुळापूर, तीन वढू बुद्रुक आणि चार पर्याय दोन व तीन बरोबर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तुळापूर आणि वढू बुद्रुक अशा दोन्ही ठिकाणी महाराजांची समाधी आहे. धन्यवाद मुलांनो.